मी भास्कर मगर आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट घेऊन आलो आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आणि Maharashtra Seeds Fertilisers Distributor Association यांच्या संयुक्त विद्यमानं अन्नदाता सुखी भव हे ध्यान प्राणायाम योगाचं एक मोफत सत्र खास शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलो आहोत. गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सुंदर सत्र आपणही जॉईन करू शकता शकता. दिनांक सव्वीस ते एकतीस ह्या तारखेदरम्यान वेगवेगळ्या टायमिंगनुसार, जसं की सकाळी सहा, सात आणि आठ, दुपारी दोन आणि तीन, सायंकाळी सहा, सात, आठ यातल्या कोणत्याही एका वेळेमध्ये आपण खाली दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन नावनोंदणी करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकसुद्धा दिलेली आहे, ती जॉईन करून पुढील माहितीसुद्धा आपण घेऊ शकता. ह्याच कार्यक्रमामध्ये सायंकाळच्या वेळेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून शेतीसंबंधी माहितीसुद्धा यामध्ये दिली जाणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना ह्या संधीचं सोनं करूयात.